थोडा.
नमस्कार मित्र, मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय. पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही, तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या गावातील महिला आहेत, त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं, प्यायला पाणी नाही. सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं, त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो. आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय, जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी दोन हजार वीस एकवीस मध्ये चालू झालेलं आहे. जलजीवन मिशनचं काम चार वर्ष झाले, अजून पूर्ण झालेलं नाही. त्या छड्या आणल्या, पैप आणले, रोडमध्ये दाबून टाकले, ते पैप सडायला आले, मात्र जलजीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. चार वर्ष झाले जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं, एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं. बघा मित्र, चार वर्ष झाले पैप रोडमध्ये दाबून टाकले, अजून काम झालं नाही. कुठं काम अडकलाय, कुठं घोडा पेंट खाताय, का चार चार वर्ष एका जलजीवन मिशनच्या कामाला लागताय? पूर्ण तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे. आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून सीओ विकास मीना आहे, त्यांच्यापर्यंत माझ्या गावातील महिलांचा आकांत पोहोचावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुम्ही म्हणता लाडकी बहीण आहे, तुमच्या लाडक्या बहिणीला जलजीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये. चार चार वर्ष झाले, अधिकारी लक्ष देईना, टक्केवारी घेतली का काय असं वाटायला लागले. माझ्या गावातल्या मला महिला विचारता की भाऊ तुला सरपंच केलं, तू आम्हाला प्यायला पाणी का अजून दिलं नाही? तीन वर्ष झाले तुला सरपंच केलं, डोक्यावर पाणी आणावं लागतंय, डोक्यावरचा खांद्यावर आणलं होतं, पण तीन वर्ष झाले जलजीवन मिशनचं काम चालू आहे, अजून काम पूर्ण झालं नाही. या यांच्या सीओनच्या डिप्टी सीओच्या, वाघमारेंच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटाखाली काहीतरी वडगणं लावले असतील म्हणून हे कामं थांबलेले असतील. आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे. आणि म्हणून सीओला विनंती आहे, हे एस्टिमेट आहे जलजीवन मिशनचं, एक कोटी ऐंशी लाखाचं एस्टिमेट आहे. चार वर्ष झाले काम चालू आहे, चार वर्ष झाले तुम्ही भ्रष्टाचार केलाय, चार वर्ष झाले तुम्ही महिलांना आमच्या प्यायला पाणी या ठिकाणी दिलं नाही. आणि म्हणून गेवराई पायगा गावाच्या महिलांच्या वतीनं सीओला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जलजीवनचं काम सुरू करा, आमच्या लेकरांना, आमच्या महिलांना प्यायला शुद्ध पाणी द्या. हे फक्त निवेदन आहे. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सरपंच होऊन दोन अडीच वर्ष झाले शब्दपूर्ती केली नाही. त्याचं कारण असं आहे, ठेकेदारानं काम कंप्लीट केलं नाही. ठेकेदाराची अवकात नव्हती काम कंप्लीट करायची, तर काम घेतलं कशाला? शासन बजेट देत नाही म्हणताय, मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला लावताय. आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे जिल्हा परिषदचे I S अधिकारी, त्यांना विनंती करण्यासाठी आलो आहे की पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे, पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे, पूर्ण फुलंब्री तालुक्याची वस्तुस्थिती आहे, मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही. माझ्या गावात दोन हजार वीस साली तुम्ही उद्घाटन केलं जलजीवन मिशनचं, आज पाच वर्ष झाले नळ अजून आलं नाही. मी गावात जायला मला नाक राहिलं नाही. महिला मंडळ मला रोज रोज विचारतात नळाचं काय झालं, पाण्याचं काय झालं, नळाचं काय झालं, पाण्याचं काय झालं. या सीओ लोकांनी टक्केवारी घेतल्या असाव्या, त्या वाघमारे इंजिनियर आहे त्यांनी टक्केवाऱ्या घेतल्या असाव्या. यांचं कॉन्ट्रॅक्टरवर लक्ष नाही, यांचं कामावर लक्ष नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुमच्या लाडक्या बहिणीला पाणी पाजायची जबाबदारी तुमची आहे. जल जीवन मिशन एक कोटी ऐंशी लाखाची योजना केंद्राची आहे, पाच वर्ष झाले काम सुरू, अजून काम कंप्लीट झालं नाही. आणि म्हणून सीओनी तात्काळ मिटिंग बसवावी, जल जीवन मिशनच्या योजनांचा या ठिकाणी आढावा घ्यावा. अजून उन्हाळा सुरू झालेला नाही, अजून तर टाकीत पाणी येत आहे मायबापो. एकदा अजून दोन महिन्यानंतर उन्हाळा सुरू झाला तर प्यायला पाणी नसतं. आणि जर का अशी वस्तुस्थिती परिस्थिती आमच्यावर आली तर आमचा या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. एवढा सांगण्यासाठी सीओ साहेबांना, विकास मीना साहेबांना आणि वाघमारे जे कोणी जे आहे त्यांना सांगण्यासाठी आलो आहे. धन्यवाद मित्र. जय जवान जय किसान.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे हे आपल्या अनोख्या आंदोलनाने संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत. मराठा आरक्षण आंदोलन असो किंवा जिल्हा परिषद, पंचायत समित्या तसेच इतर कुठल्याही प्रकरणाचं आंदोलन असो, मंगेश साबळे हे नेहमी अग्रेसर असतात. मंगेश साबळे गेवराई पायगा गावचे सरपंच आणि गेवराई पायगा गावामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं विकास केलेला आहे तो विकास पाहता मंगेश साबळे हे नेहमी विकास कार्यामध्ये अग्रेसर असतात, तत्पर असतात आणि तसंच विकासाचं काम हे कुठल्या ना कुठल्या माध्यमातनं पूर्ण करून घेणं एवढीच एक त्यांची अतिशय महत्त्वाची महत्त्वाकांक्षा असते. मंडळी, यावेळेस आज काही वेळापूर्वी मंगेश साबळे हे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांच्या दालनासमोर उभे राहून महिलेच्या वेशभूषेमध्ये आंदोलन करतात. महिलेच्या वेशभूषेमध्ये आंदोलन करण्याचं कारण म्हणजे महिलांना होणारा जो त्रास आहे त्या त्रासाचं सगळं कथन त्या वेशभूषेतनं करता यावं यासाठी मंगेश साबळे यांनी महिलेच्या वेशभूषेमध्ये जिल्हा परिषद कार्यालयासमोर आणि अध्यक्षांच्या कार्यालयासमोर हंडा घेऊन हे आंदोलन केलेलं आहे. तर मंगेश साबळे यांनी गेवराई पायगा या ठिकाणी दोन हजार वीस साली जल जीवन मिशन अंतर्गत पाण्याची जी योजना सुरू करण्यात आली होती ती पाण्याची योजना पूर्ण न झाल्यामुळे आणि विविध विकास कामांच्या अडचणींमुळे पाणी हे महिलांसाठी उपलब्ध व्हावे यासाठी आणि आतापर्यंत ज्या योजनेचा ज्या योजनेचं काम हे उद्घाटन करून सुरू करण्यात आलं होतं त्याची पूर्तता न झाल्यामुळे त्यांनी हे अनोखं आंदोलन आज जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष विकास मीणा यांच्या दालनासमोर येऊन केलेलं आहे. तर मंडळी, मंगेश साबळे हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील लोकप्रिय सरपंच आहेत आणि आपल्या गावच्या विकासासाठी ते नेहमी तत्पर असतात आणि त्याच भावनेतून त्यांनी या पद्धतीचं आंदोलन हे या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपस्थित केलेलं आहे. त्यांनी या संपूर्ण गोष्टींचा निषेध केलेला आहे. यामध्ये असलेले कंत्राटदार ज्यांनी यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे आणि हा भ्रष्टाचार त्यांनी या माध्यमातून उघड केलेला आहे. या संपूर्ण जलजीवन मिशन योजनेचे जे दस्तावेज होते, कागदोपत्र होते, त्या कागदोपत्रांवरती त्यांनी पाणी सोडलेलं आहे आणि अतिशय उद्विग्न अशा अवस्थेमध्ये त्यांनी महिलेच्या वेशभूषेमध्ये येऊन हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष पुन्हा एकदा वेधलेलं आहे. लक्षवेधक आंदोलन करण्यात मंगेश साबळे यांचा हातखंडा आहे आणि त्याचमुळे मंगेश साबळे यांचे आंदोलन हे यशस्वी होतात. त्यांना अधिकारी देखील टरकून असतात, घाबरून असतात, असंच नेहमी म्हटलं जातं. तर मंडळी, मंगेश साबळे यांच्या या अनोख्या आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि मंगेश साबळे यांच्याशी सविस्तरपणे बातचीत करण्याचा प्रयत्न निश्चितच आम्ही करणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि मंगेश साबळे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मंगेश साबळे यांचं आंदोलन घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर देखील अवश्य करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर मंडळी, मंगेश साबळे यांचं हे अनोखं आंदोलन जे स्त्रीच्या वेशभूषेमध्ये येऊन त्यांनी केलेलं आहे, डोक्यावरती हंडा घेऊन त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे, हे तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून अवश्य कळवा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.